काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. आतापर्यंत श्री महाराजांचं स्वतःचं घर होतं. आता त्यांचं स्वतःचं घर म्हणून राहिलं नव्हतं. ते आता सर्वार्थाने रामाचेच झाले होते. हा अलौकिक असा त्याग बघून गावातील सर्वच मंडळी भारावून गेली. श्री महाराज जेव्हा डाव्या हातात पळी पंचपात्र, उजव्या हातात स्मरणी म्हणजे तुळशीची माळ घेऊन घरातील मंडळींसह घराबाहेर निघाले, तेव्हा गृहासह सर्वस्व दानाचा हा अलौकिक प्रसंग आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहणारी ही सर्व मंडळी साश्रू नयनांनी या निष्कांचन योग्याच्या, या निस्संग महामानवाच्या पाठोपाठ चालू लागली. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम च्या जयघोषात श्री महाराज व त्यांची सर्व कुटुंबीय मंडळी कसब्यातील श्रीराम मंदिरात आली. सर्वांनीच रामरायाला साष्टांग नमस्कार करून प्रदक्षिणा घातली. श्री महाराज रामरायापुढे हात जोडून उभे राहिले व श्री रामरायाला म्हणाले, रघुनायका नेटका दास तुझा, तुला विकलासे स्वये देह माझा. सदा सर्व भावे करी दास्य तुझे, देई आपुले वेश वेतन न मागे. या प्रसंगाला धरून त्यांचं हे रघुनायकाला विनवणं किती अर्थपूर्ण होतं. श्री ज्ञानेश्वर महाराज अमृतानुभवात म्हणतात, सांडूनी मीठपणाचा लोभू, मिठे सिंधुत्वाचा घेतला लाभू, तेवीं अहं देऊनी शंभू शांभवी झालो. मिठाने मीठपणाचा लोभ सोडल्याबरोबर ते समुद्राएवढे होते. त्याप्रमाणे अहंपणाच्या त्यागाने मी प्रकृती पुरुषरूप झालो. त्याप्रमाणे मी आणि माझं सुटताच महाराज परमात्मरूप झाले, केवळ रामच झाले. स्व सोडल्याबरोबर त्या विशालतेने त्यांचा स्वीकार केला.
हे विश्वची माझे घर असे माऊलींनी म्हटल्याप्रमाणे आता हे संपूर्ण विश्व त्यांचं घर झालं होतं. गृहावर तुळशीपत्र ठेवून व गृहदानाचं संकल्पपूर्वक उदक सोडून बाहेर पडल्यानंतर श्री महाराजांनी पुन्हा म्हणून वळून घराकडे पाहिलं नाही. या सर्वस्वाच्या त्यागामध्ये मुख्य स्वचा त्याग केला होता. स्व म्हणजे मी, माझं. आता मी, माझं हे शब्दच त्यांच्या शब्दकोशातून हद्दपार झाले होते. नव्हे नव्हे, ते कायमचेच मिटले होते. तन मन धन हे सर्व अर्पुनी कुरवंडीन काया नुपेक्षावे गुरुराया. या पदाच्याही पुढे एक पद त्यांचं पडलं होतं. एक पाऊल त्यांनी पुढे टाकलं होतं. तन मन धन हे सर्व अर्पिले कुरवंडिली काया ही त्यांची अवस्था होती. आता खऱ्या अर्थाने श्री सद्गुरू रामरायाला नुपेक्षावे गुरुराया, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. आता उपेक्षा करू नकोस म्हणून ते रामरायाला म्हणू शकत होते आणि श्री महाराजांनी यापुढे कधीही मी माझं असं म्हटलं नाही. जे काही आहे ते श्री रामानंदांचं आहे, सद्गुरू रामरायाचं आहे, अशीच शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची भावना धारणा कायम होती, निश्चल होती. खरोखर महाराज धन्य होत, त्रिवार धन्य होत. सर्वच मंडळी त्यांच्या या अलौकिक त्यागाने, त्यांच्या खडतर वैराग्याने दिपून गेली होती. काहींना त्यांची काळजी वाटू लागली तेव्हा ते श्री महाराजांना आमच्या काही वस्तू घ्या असा आग्रह करू लागले. निदान धान्य, कपडे तरी घ्या म्हणून विनवू लागले. परंतु श्री महाराजांची निस्पृहता पराकोटीची असल्यामुळे कोणाचाही मनोभंग न करता त्यांनी नम्रपणे सांगितले की अहो, असे पुन्हा घेण्यासाठी का हे सर्व दान केले आहे? माझे सद्गुरू माझ्या पाठीशी असून ते मला द्यायला समर्थ आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार मी आता भिक्षा मागून राहणार आहे. असे सर्वांना सांगून श्री महाराजांनी रामरायाची पूजा केली व रामरायाला साष्टांग नमस्कार घातला. नंतर भिक्षेचे श्लोक म्हणत श्री रामानंद महाराजांनी त्यांना रामदासी दीक्षा देताना दिलेली झोळी व कुबडी जी मंदिरातच ठेवलेली होती ती त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली व पायात खडावा घालून जय जय रघुवीर समर्थ असा घोष करून महाराज भिक्षेला निघाले. आलेली सर्व मंडळीही त्यांच्या पाठोपाठ त्यांच्याबरोबरच निघाली. असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराज हे भिक्षा मागण्यास घरासमोर उभे राहिले असता लोकांनी त्यांचे केलेले स्वागत हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.